कसं वाटतंय? आज सुट्टी आहे ना, रविवार, मजा. हां, मग आज मजाच करायची. काय मग आज आमच्या गौरांगला सुट्टी आहे. तर मित्रांनो, आता देवपूजा करायची आहे. डेलीचं आपलं कामच आहे ते देवपूजा. सकाळी उठले पहिले देवपूजा करायची ते. आता देवपूजा करतोय, पाहू शकता तुम्ही. सगळं देव बाहेर काढलेले आहेत खाली. आता पूजा करायची आहे देवांची. त्यांना आंघोळ घालायची, साफसफाई करायची, गण लावायचा, गणगोळी उघडून गण लावायचा, हळद कुंकू व्हायचं, आईची पूजा करायची, सगळ्या फोटोंची वगैरे साफसफाई करून मस्त वगैरे कपडे हे करून त्यांना आंघोळ बिंघोळ घालून मग त्याची पूजा अर्चा करायची. माझे स्वामी यांचीही मी रोज नित्यनियमाने सेवा करतो, कारण ते सदैव माझ्या पाठीशी असतात. आता देवपूजा करतोय. झालेली आहे. स्वामींना आंघोळ घातली, गणपती फळ घातली. माझे देव सहा, भैरवनाथचा खंड, भैरवनाथ आहे, जेजुरीचे खंडोबा आहे, आई महालक्ष्मी माता आहे, एक रक्षक आहे आणि एक तुळजापूरची तुळजाभवानी आहे, माझी शंकराची पिंड आहे, आनंदी हा श्रीकृष्ण भगवान, एक शंख आहे, ही घंटी आहे आणि ही बुदली आहे आणि ही दिवटी आहे आणि ह्या आमच्या कड्या आहेत. असा आमचा हा देवळातला देव आहेत. आणि आता ही आई आहे आमची. तर झाले आता गणगोळीने उघडून गण लावायची. ही गणगोळी उघडायची आहे बाप्पाला. आम्ही काय वारकरी माणसं आहोत, आम्ही काय तसलं खाणंपिणं काय आमच्याकडे नसते. मी देवाची सेवा हीच आमचं सगळं काय असते. तर ही गणगोळी उघडते, गणगोळी उघडून हा गण लावायचा आहे प्रत्येक देवाला, फोटोला. करणार आहोत गणपती बाप्पापासून. माझे स्वामी समर्थ महाराज. ची रोजची देवपूजा आहे.
प्रत्येक marathi माणसाच्या घरात जिथे हे देव असतील, जेणेकरून ज्यांच्या घरी टाक असतात ना त्या लोकांना अशी पूजा करावीच लागते. रोज टाकांना देवांची आंघोळ घालायला लागते, ते नियमाने पूजा करावी लागते. माझे स्वामी स्वामी समर्थांना मी खूप मानतो. देवपूजा झालेली आहे आता माझी शेवटी. बघा आता सगळं मांडामांड झालेली आहे. बघा हे सगळे देव मांडून झालेत. देवाऱ्यामध्ये सगळं व्यवस्थित मांडून झाले. फोटो वगैरे सगळे साफ करून सगळ्यांना गणगोळी अष्टगंध वगैरे सगळं लावले. आईचीही व्यवस्थित पूजा वगैरे झालेली आहे. दत्तगुरूंच्या फोटोचीही मस्तपैकी पूजा झाली. आईचीही फोटोला करून सगळं व्यवस्थित हळदी कुंकू सगळ्यांना लावून झालं. गणगोळीने गंध लावला. बघा कसं दिसतं आता माझा देवारा. नमस्कार मित्रांनो, तर आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे. आज मीही घरी आहे, आज माझा पोरगाही घरी आहे, त्याची मजा चाललेली आहे. आज काय अभ्यास, शाळा सगळं सुट्टी, फक्त मोबाईल आणि TV आणि एन्जॉय करायचा, कारण त्याचे पप्पाही आज घरी आहेत. मग आज आम्ही बघू काय काय करतो ते तुम्हाला दाखवतो. आज रविवारचं आमचं कसं असतंय, सुट्टी आम्ही कशी घालवतो ते नक्की बघा. आणि आम्ही दोघंच घरी आहे. माझी मिसेस तर कामावर गेलेली आहे, तिला काय सुट्टी नसती, कारण तिचं कामच तसं आहे. आता आम्ही सगळं आमचं उरकलं आहे, आता थोडं बाहेर जाणार आहे. बाहेर मार्केटमध्ये जाऊन थोडंफार काय खायला प्यायला बघायचं आहे. रविवारी असल्यामुळे आम्हाला काय आज घरात आम्ही जास्त करून काही बनवलं नाही असेल, पण बनवलं आहे तिने काय काहीतरी बनवलं असणार. मग तरी पण आज रविवार असल्यामुळं मग पोराला एक दिवस बाप घरी असतो तर काहीतरी त्याला पण इच्छा असते की आज थोडं माझ्या वडिलांनी बाहेर घेऊन जाऊन काहीतरी मला घ्यावं वगैरे. मग मी दर रविवारी त्याला काही ना काहीतरी घेत असतो. आता चाललो आहे आम्ही बाहेर. आज पाऊस पण नाही आहे, आज एकदम मोकळं आहे, ऊन पडले आज, त्यामुळे आज जरा बरं वाटते. नाही तर सारखाच पाऊस चालू असतो, आज काय एवढा पाऊस नाही आहे. जरा वातावरण आज चांगलं आहे, बाहेर जाऊ शकतो. मी तर जाता येणार, जाता नसतं आलं. चला गौरांग बाहेर जाऊया आता, चला. हा आमचा गौरांग.
हाय.
कसं वाटतं मग आज? मजा? चालेल चला.
मी तुम्हाला तर असाल खूप जेवण.
हा.
हे तर वर्करच असं मी गौरागे.
हा, चला मग आता बाहेर जाऊया. आम्ही दोघं चाललोय आता दुकानात चाललोय, काहीतरी खायला प्यायला बघूया, घेऊन यायचं याला, काहीतरी खायला घ्यायचंय, त्यासाठी दुकानात चाललो.
पाव.
क्या देख रहे थे? वो बता रहा है मैं क्या कर रहा हूँ. पाव दे ना. काय झालं? काढलं ना पाव घ्यायचे तर काढ ना. पाव घ्यायला आलोय आम्ही आज. मिसळ पाव खायचं आहे आम्हाला असं सांगायचं. मिसळ पाव खाणार ना आज नक्की? आम्ही आज मिसळ खाणार आहे. आता पाव घेतले आणि घरी जाऊन आता मिसळ खाणार आहे. मी मटकीचं कालवण बनवलेलं आहे, फरसाण पण आणून ठेवले. आता मिसळ जाऊन खाणार आहे. गौरांग खाणार ना?
हो.
हो, त्याला मिसळ खायची आहे. मग आज मिसळ बनवून पाव घेतले, आता मिसळ खाणार आहे. चला घरी मग आता. हॅलो, टाईम झाला, कधी येईल ते सांगता नाही येत. कसं वाटलं आमचा एरिया? मस्त आहे ना एकदम? वातावरण एकदम मस्त असं, म्हणजे मातीचा सुगंध कसा येतो गावाला गेल्यावरती, तसं इथं पण असा एक सुगंध येतोय. झाडांची मस्तपैकी फुलं बिलं आहेत, त्यांचा पण सुगंध येतोय. हां, आता इथून आतमध्ये जाणार. आमच्या आजूबाजूचा परिसर जिथे आम्ही राहतोय, त्या इथून राईट मारून आतमध्ये जाणार. इथून आतमध्ये जायचं, लेफ्ट मारायचा. परिसर सगळीकडे झाड आहे. झाड आहे. आता इथून पुढे लेफ्ट मारून आत जायचं. जसं काय एकदम राहतो आम्ही सिटीत, पण असं वाटतं जसं की काय गावाला राहतो. एक गावची राहण्याची फील येते इथं आम्हाला. शांत वातावरण असतं, पक्ष्यांचा आवाज, किलबिलाट, झाडांची हवा आली की झाडांचा तो आवाज, पानांचा आवाज, खूप मस्त वाटतं अशा ठिकाणी राहायला, खूप बरं वाटतं. तर समोर जायचं सरळ, तिथेच आमची रूम आहे. आमच्या इथलं गणपती आहे. गणपती आमच्या आठ ठेवा या साईडला गणपती मंदिर बाजूला.
बरोबर. ते पाव आणलेत, तर पाव आणि मिसळ. तर फरसाण आणलेले आहे. आणि गौरांगला घरच्या घरी आम्ही मिसळ करून खातो, कधीतरी बनवतो आणि खातो. आज तुम्हाला पण दाखवतो कशी बनवायची ते. फरसाण, हे मटकीचं कालवण, घरच्या घरी आम्ही मिसळ बनवलेली बघा. हे मटकीचं कालवण, हे घ्यायचं. गौरांग काल बोलला, पप्पा आपण उद्या मिसळ खाऊ, बनवूया. मग चालेल म्हणलं. मी आम्ही मिसळ सकाळी सांगितलं होतं बायकोला की मटकीचं कालवण कर, तिने करून गेली. हे झाली मिसळ. त्याच्यात फरसाण टाकायचं, जास्त झाले, लहान गेले खाली, वरती आले मग कट करते नंतर ना. स्टॉप कर. मिसळला लिंबाशिवाय मजा नाही येत, आहे की नाही? लिंबू असलं मग बरं वाटतं. हे लिंबू टाकूया, आपली मिसळ तयार होईल. कांदा नको आपल्याला, कांदा नाही आवडत. टाकलं लिंबू, थोडा अजून रस्सा टाकूया. हे पाव, आता गौरांची मिसळ झाली तयार. ठीक आहे, चला या स्टॉप कर. आम्ही आता मिसळ खातोय बघा. गौरांग पण मिसळ खाणार आहे, पाव आणि मिसळ. आमचा सकाळचा नाश्ता. खोकला, वातावरण टाईट म्हणजे तब्येत पण टाईट. याला 2-3 दिवसापासून खोकला येतोय. संध्याकाळी डॉक्टरकडे घेऊन जायला पाहिजे, नाही तर परत शाळेचे खाडे होतील. पाऊस आला का लहान पोरांना मग, पाऊस आल्यावर लहान पोरांना मग खोकला चालू होतो, काही ना काही आजार चालूच होतो. तरी त्याला थंड नाही, काय नाही, काही खायला देत नाही त्याला, त्याला ॲलर्जी आहे.
कशी झाली मिसळ गौरा? चांगली झाली? बरी लागते? बरोबर? चालेल, तिच्यासाठी पण ठेवायला लागेल. दुपारी आले म्हणते सगळं खाल्लं का, मला काही ठेवलंच नाही का, आहे की नाही? तिला पण ठेवूया. तिला पण दुपारी आली का ती कामावून, तिला पण मग ती आम्हाला म्हणेल मला काय ठेवलं नाही का, माझ्यासाठी काय ठेवलं आहे का, तिचे डायलॉग असतात बाबा, तिला पण ठेवूया. आमची मंडळी कामावरून आलेली आहे. आल्या आल्या बोले भूक लागली आहे, जेवायला बसली, तिने पण मिसळवरती ठाव मारलेला आहे. खूप भूक लागली होती. गौरांग कसं वाटतंय आज? का आपल्यावरती काय आज जास्त फायरिंग झाली नाहीये, कारण आपण सगळं काम बी व्यवस्थित करून ठेवलं होतं, आहे की नाही? पाणी भरलं, साफसफाई केली, बाल्कनी सगळं धुतलं, त्यामुळं आपल्यावर काही आज फायरिंग नाहीये, नाही तर आल्या आल्या फायरिंग होते. आता आम्ही जेवतोय.
आता आज सुरू झाली आहे.
हा, आता जेवतोय आणि तुम्ही पण जेवायला या, आम्ही जेवतोय. मित्रांनो, मी एक मुंबईचा डबेवाला आहे. दिवसभर डबे टाकायचं काम करतो, 50-60 किलोमीटर लांब सायकल पळवत राहतो. एवढं सगळं करून संध्याकाळी आल्यावरती व्हिडिओ बनवतो, जसा टाईम मिळेल तसा व्हिडिओ बनवतो. आज सुट्टी होती म्हणून बनवला ब्लॉग. माझी बायकोबरोबर आम्ही नवरा बायकोचा व्हिडिओ बनवतो, पोराबरोबर ब्लॉग बनवतो, कुठे फिरायला गेलो तर ते बनवतो. असे एक 2.5 महिने झाले तर चॅनल बनवून, पण चांगलं आहे, आपल्या लोकांचा मला सपोर्ट मिळतो आहे. थोडं थोडं चाललं आहे, गाडी थोडी थोडी रुळावर येते आणि असंच मी प्रयत्न करीत राहील. पण त्याच्यासाठी तुमच्या प्रेमाची, तुमच्या पाठिंब्याची आवश्यकता आहे. तेवढी मला जर मिळाली तर आणखीन खूपच चांगलं आहे. एक marathi माणूस काहीतरी करतोय, पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय, तर त्याच्यासाठी आपल्या लोकांनी जर जेवढं सपोर्ट केलं तर खूपच चांगलं आहे. काय एक आपला माणूस पुढे जातोय तर हे चांगली गोष्ट आहे. त्यासाठी मी तुम्हाला एवढंच सांगणं आहे की माझे व्हिडिओ जर असतील तर ते बघत असाल तर ते लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला तुमच्या सपोर्टमुळं आणखीन पाठबळ मिळतं, आणखीन एक नवीन माझी उमेद वाटते की मी हां मला आहे माझ्या लोकांचा सपोर्ट आहे, मग मी अजून एक प्रेरणा मिळते. त्यामुळं माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करत जावा. कुठं काही चुकलं असेल तर आपलं तर ते पण सांगत जावा. एवढीच माझं तुमच्या संग मागणे, <clears throat> माझं सांगणे. जय महाराष्ट्र.